देवगोजी मॅडम. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक महिला असते, स्त्री असते असं आपण म्हणतो, परंतु यशस्वी स्त्रीच्या मागेही एक पुरुष असतो. तसं देवगोजी मॅडमच्या मागे कायम खंबीरपणे उभे असणारे अण्णा देवगोजी. प्रकाशक ज्यांचं मनोगत आपण ऐकलं, आपल्याला ऐकू येत आहे ना सगळ्यांना? हा, आपण प्रकाशकीय मनोगत ऐकलं. प्रकाशक हा शब्द फार महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. लिहिलेली कलाकृती, साहित्यकृती जो वाचकांसमोर प्रकाशात आणतो त्याला प्रकाशक म्हणतात. आणि आपण मराठीमध्ये फार चुकीचे शब्द रूढ झाले, ते बरोबर करून घेतले पाहिजे, तरच या साऱ्या साहित्य व्यवहाराचं नेमकं प्रयोजन साध्य झालं असं आपल्याला म्हणता येईल. आपण ज्या वेळेला फोटो काढतो, शुद्ध मराठीत आजच्या फोटो काढतो, ज्याला मराठीमध्ये, आमच्या मराठीमध्ये छायाचित्र म्हटलं जायचं, त्याला पुण्याच्या एका माणसानं फार सुंदर शब्द दिला. छायाचित्र म्हणजे सावली पडली आणि चित्र काढलं असं होतं का? आपण जर पूर्वीचे कॅमेरे पाहिले असाल तर त्या फ्लॅशगनमधनं फ्लॅश उडतो, म्हणजे प्रकाश पडतो. म्हणजे छायाचित्र हा शब्द चुकीचा, प्रकाशचित्र हा शब्द त्याला रूढ केला. त्यामुळे आता फोटोला आपण मराठीमध्ये प्रकाशचित्र असं संबोधन केलं तर ते जास्त संयुक्तिक होईल. त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले सर्व अध्यापक वर्ग आणि आमचे सहकारी अभिजितजी जेधे, प्रसन्न शेटे ही सर्व मान्यवर लांजातली मंडळी आहेत. आपण सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी मान्यवर, सुरुवातीलाच दिलगिरी व्यक्त करतो, सर्वांची माफी मागतो, कारण लढताना लढतो सैनिकनी बिरुद सेनापतीला जातं. त्याचबरोबर यश आणि अपयश दोन्हीची जबाबदारी प्रमुखांना स्वीकारायची असते. आणि त्यामुळे आजचा कार्यक्रम, कारण कुठलीही असो, कार्यक्रम जवळजवळ दीड पावणे दोन तास उशिरा आपण सुरू केला. आपला सर्वांचा जो वेळ वाया गेला त्याबद्दल आपण समजूतदारपणे उदार अंतःकरणाने आम्हा सर्व आयोजकांना माफ करावं. आज आपण कर्नाटकातल्या परत एकदा तुमच्या मराठीमध्ये I A S किंवा गॅझेटेड ऑफिसर, आमच्या मराठीमध्ये राजपत्रित अधिकारी असलेल्या माननीय श्री नागराज कुप्पे या गृहस्थांच्या पुस्तकाचा, आत्मकथनाचा हिंदीमध्ये जो अलेमारिया अंतरंग म्हणून त्यांनी आत्मकथन लिहिलं, त्याचा हिंदीमध्ये घुमक्कड का अंतरंग म्हणून अनुवाद झाला आणि त्याचा अनुवाद देवगोजी वहिनींनी केला. लक्षात घ्या, इथं फरक महत्वाचा. पहिल्या दोन साहित्यकृतींचं नाव हे भटक्यांचे अंतरंग या अर्थाचं होतं. अनुवादकाचं काम हे आहे की नेमका जो त्यातला स्वाद आहे तो वाचकांपर्यंत पोचवणं, आणि त्यामुळे या अनुवादाला मराठीतल्या वहिनींनी स्थैर्य असं नाव दिलं. लक्षात घ्या, भटकणारी जमात भटकत भटकत अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदीशा असं आयुष्य ज्यांचं गेलं, त्यांनी शिक्षणाच्या म्हणजे सोयरोबानाथ आंबियेंचं नाव आपण कदाचित ऐकलं असेल. आता तुम्ही किती वाचता मला माहीत नाही. शाळेमध्ये किंवा गावामध्ये वाचनालय असतात, त्या वाचनालयांच्या काचांच्या बंद दारांच्या आड बरीच शेकडो हजारो पुस्तकं असतात, त्यांच्यावरती धूळ झटकण्याचा योग फार क्वचित येतो, कारण वाचायला आपल्याला सवड नाही, आवड तर सोडा, सवडही नाही, अशी बहुतांश लोकांची परिस्थिती आहे. तरीही वाचलं पाहिजे, कारण सोयरोबानाथ आंबिये यांनी असं सांगितलं, हे एक संत होऊन गेले, अंतरीचा ज्ञानदिवा मालवू नको रे. आपल्या आतमध्ये जो ज्ञानाचा प्रकाश आहे तो आपण नित्य प्रज्वलित दीप ठेवावा असं सोयरोबानाथ म्हणाले. आणि हा दिवा सतत प्रज्वलित ठेवण्यासाठी तेल कुठनं आणायचं? निव्वळ इच्छेचं तेल पुरेसं पडत नाही, इच्छेची वात आहे. तर जे आपण अनुभव घेतो, ग्रंथ वाचतो, त्यातनं ते तेल स्निग्ध आपल्याला मिळतं आणि मग तो अंतरीचा ज्ञानदिवा आपण सतत प्रज्वलित ठेवू शकतो. या स्थैर्य नावाच्या पुस्तकामध्ये ज्याचा आज विमोचन प्रकाशन आपण केलं, त्याच्यामध्ये काय आहे याच्याबद्दल तिरमारे मॅडमने आपल्याला माहिती दिली, भिंगे मॅडमने आपल्याला माहिती दिली. आपल्याकडे आपण खेड्यापाड्यातनं लांजाच्या हायस्कूलमध्ये येता, कदाचित आपल्याला माहीत असेल की आपल्या खेड्यामध्ये वर्षभरामध्ये सरवदे यायचे पूर्वी, नवरात्रामध्ये सरवदे यायचे, दिवाळीचा म्हणजे सुगीचा हंगाम संपन्न झाल्यानंतर गावोगाव डोंबाऱ्यांची पालं यायची आणि ते आपले खेळ दाखवायचे. ही जी फिरती जमात होती, आता आपल्याला दिसतं का पहा, घाटावर वासुदेव नावाचा एक, आपल्याकडे जो सरवदे नावाचा प्रकार आहे तसा एक वासुदेव नावाचा लोककलेचा एक प्रकार होता.
हा प्रकार ज्यावेळेला मी पुण्यामध्ये जातो त्यावेळेला कधीतरी आठ पंधरा दिवसाला एक सुशिक्षित माणूस अत्यंत चांगलं धोतर, बाराबंदी, वर फेटा आणि अत्यंत चांगली गाणी म्हणत एक गल्ली फिरतो. काही कुणाकडे मागत वगैरे नाही, कारण तो आता चांगल्या नोकरीवर आहे. फक्त वाडवडिलांनी जी वृत्ती जोपासली होती, ज्या वृत्तीवर आपला पिंड पोचला होता, ती वृत्ती चालू राहावी, प्रवाहित राहावी, यासाठी हा माणूस आठ पंधरा दिवसातनं एकदा वासुदेव म्हणून गाडी फिरत सर्व तिथल्या आजूबाजूच्या लोकांशी संपर्क साधतो. आता सरवदे, गोंधळी, वासुदेव, डोंबारी या सगळ्यांचा प्रमाण कमी होता. एका पद्धतीनं लोककलेची ही हानी आहे, परंतु दुसऱ्या पद्धतीनं विचार केला तर भटकून कसं तरी आयुष्य आजचा दिवस दिवसाला दिवस जोडत जशी माणसं जातात तसं आयुष्य जगणाऱ्यांच्या आयुष्याला विविध शासकीय योजना, शिक्षण यातनं स्थैर्य प्राप्त झालं, याचाही आपण आनंद मानला पाहिजे. आपण हे पुस्तक जरूर वाचा, कारण कसं असतं, पुस्तकं बरीच प्रकाशित होतात, त्याला बरेच लोक प्रस्तावना लिहितात, मान्यवर साहित्यिकांची प्रस्तावना घेण्याचा प्रघात आहे. पण वहिनींनी फार सुरेख आयोजन केलं पहा की हे जे पुस्तक आहे स्थैर्य, हे भटक्या जमातीमधल्या एका माणसानं स्वतःच्या अंतरीची इच्छा मालवू न देता शिक्षणाची कास धरून स्वतःच्या जीवनाला कसं एक चांगल्या प्रकारचं स्थैर्य प्राप्त करून दिलं त्याबद्दलच्या अनुभवांचं पुस्तक आहे. आणि त्यामुळे कुठल्या तरी वेगळ्या साहित्यिकाची, केवळ साहित्यिकाची प्रस्तावना न घेता ज्यांनी अशाच एका भटक्या समाजासाठी आयुष्यभर अत्यंत मौल्यवान कार्य केलं आणि ज्यांच्या कार्याचा गौरव शासनानं पद्मश्री देऊन केला, त्या माननीय श्री गिरीश प्रभुणे यांची प्रस्तावना याला आहे. पारधी समाजासाठी फार मोठं काम पुण्याजवळ चिंचवड भागामध्ये गिरीशजींचं आहे. इथं त्यांनी खूप अनेक उपक्रम राबवले, अनेक पद्धतीनं काम केलेलं आहे. आणि या पुस्तकाला प्रस्तावना देताना गिरीश प्रभुणेंनी फार सुंदर प्रस्तावना, म्हणजे पुस्तक जेवढं वाचनीय आहे तेवढीच प्रस्तावना ही वाचनीय आहे. आणि त्यामुळे कसं आयुष्य जगावं याच्याबद्दलचं एक सुरेख मार्गदर्शन लोकांच्या कामातून आपल्याला होतं आणि अशा पुस्तकांमधून होतं. आपण वेगवेगळी पुस्तकं वाचतही असाल. अनुवादाची मराठी साहित्याची जशी समृद्ध परंपरा आहे तशी अनुवादांची एक सुरेख परंपरा आहे. रवींद्र गुर्जर असोत, त्यांच्या पुढचे त्यांच्या आधीचे भारा भागवत असोत, अनेक साहित्यिकांनी अनेक चांगल्या पुस्तकांचं अनुवाद प्रकाशित केलेले आहे. अनुवादांचा फायदा असा आहे की त्या भाषेतलं, त्या प्रांतातलं जनजीवन, तिथली संस्कृती, तिथल्या लोकरूढी, समज, श्रद्धा या साऱ्यांचा परिचय आपल्याला होतो. आणि म्हणून ज्या वेळेला आपण म्हणतात लोक विद्वान होण्यासाठी काय करावं, केल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार मनुजा अंगी चातुर्य येतसे फार. पण हे काही प्रत्येकाला शक्य नाही. देशाटन करायला बरंच काही अवधी लागतो, पैसे लागतात, शक्य होत नाही. पण त्या त्या ठिकाणची प्रवास वर्णनं वाचली, अनुवादित पुस्तकं वाचली. वीणा गवाणकरांनी खूप सुंदर पुस्तकं लिहिली आहेत. आपण कधीतरी काय वाचावं याबद्दलही एखादं शिबिर घ्या, आपल्याला विद्यार्थ्यांना फार सुरेख सांगता येईल की काय वाचावं. इडली ऑर्किड आणि मी मधनं कामताने आपला सुंदर एक हॉटेलचा प्रवास उलगडून दाखवला. अनेक हजारो पुस्तकं वाचण्यासारखी आहेत. मार्क ट्वेनच्या पुस्तकांचे भारा भागवतांनी केलेले अनुवाद कधीतरी आपण वाचा, आपल्यालाही आपलं बालपण किती समृद्ध व्हायला हवं होतं हे आपल्याला कळून चुकतं. अशी अनेक पुस्तकं आहेत, अनेक गोष्टी वाचण्यासारख्या आहेत. आणि आपण करिअर गायडन्स ज्याला म्हणतो ना, बरेच आपण व्याख्याते आणतो आणि मग I A S होता येईल, अमुक होता येईल, तमुक होता येईल. आपल्याला काय व्हायचं आहे लक्षात घ्या. आधी आपल्याला सगळ्यात काय व्हायचं आहे, या देशाला, या विश्वाला सगळ्यात जास्त गरज कशाची आहे? राजकारण्यांची आहे, प्रशासकीय अधिकाऱ्यांची आहे, शिक्षकांची आहे, वकिलांची आहे, डॉक्टरांची आहे, कशाची आहे? सर्व समाजाला सर्वात जास्त निकड आहे माणसांची. आणि माणूस कसं व्हावं हे आपल्याला जर जाणून घ्यायचं असेल, तो संस्कार आपल्यामध्ये रुजवून घ्यायचा असेल तर वाचनाला पर्याय नाही. आणि म्हणून प्रसंगी अखंडित वाचित जावे, दिसा माझी काही तरी ते लिहावे, असं स्वामी समर्थ रामदास सांगतात. आपण काय वाचता आपण पहा. एक दोन गोष्टी मी फक्त आपल्याला शेवटी सांगून थांबणार आहे, कारण आपल्याही भोजनाची जाण्याची वेळ झालेली आहे आणि आपण नेहमीच शाळा सुटल्यानंतर रावणाच्या फळीसारखा महामार्ग अडवता.
आज तर फारच आपली घाई होईल. त्यामुळे हेही आपण लक्षात ठेवा की पुस्तकं वाचून समाजामध्ये कसं वागावं, कसं बोलावं, कसं चालावं, कसं राहावं या सर्वाचं मार्गदर्शन होतं. ते मार्गदर्शन घेण्यासाठी पुस्तकं वाचा. कुणालाही विचारलं पुढे तू काय होणार, की बऱ्याचदा लोक असं सांगतात तहसीलदार होणार, कलेक्टर होणार, पोलीस ऑफिसर होणार. म्हणजे साधन संपत्तीच्या आवक होण्याचे चांगले मार्ग लोकांना फार चांगले वाटतात. आणि प्रत्येकाच्या महत्वाकांक्षा आहे. आता सगळ्यांना आपल्या महत्वाकांक्षा पुऱ्या करण्यासाठी सुविधा, साधन सुविधा उपलब्ध होते का नाही होत, पण साऱ्या प्रतिकूलतांवर कशी मात करावी याबद्दल सांगलीचं एक उदाहरण मी आपल्याला सांगतो. एक दोन एक बाई होती अशिक्षित, नवरा मृत्यू पावला आणि बाईला शिक्षणच नव्हतं. धुणी भांडी करण्यापलीकडे कोणतीही उपजीविकेची कला त्या महिलेला अवगत नव्हती. पदरी दोन लहान मुलं होती, चार सहा वर्षाची, आणि ती बाई भाड्याच्या खोलीत राहायची आणि धुणी भांडी करायला जायची. काही वेळेला आपल्या मुलांना बरोबर न्यायची. मग ज्या घरामध्ये ती धुणी भांडी करायला जायची तिथली मुलं बिस्किट, काहीतरी नानकटाई, टोस्ट खात असायची. आणि ही मुलं सदैव उपाशी, पोटात भूक पेटलेली, ती त्या मुलांच्या तोंडाकडे आभाशासारखी बघायची. त्यावेळेला त्या मालकाने त्या बाईला असं सांगितलं की उद्यापासून जर या मुलांना तू घेऊन येणार असशील तर कामावर येऊ नको. मग ती बाई घरी मुलांना ठेवायची आणि जायची. एकदा अशीच गेली कामावर, कामावरनं घरी आली, खोलीला कुलूप होतं. हिनं विचारलं कुलूप कुणी लावलं? शेजाऱ्यांनी सांगितलं तू बरेच दिवस भाडं दिलं नाहीस म्हणून चाळीच्या मालकाने तुझ्या खोलीला कुलूप लावलं. ती मालकाकडे गेली, मालक असं करू नका, मला माझी दोन कच्ची बच्चे जाऊ द्या. मालक म्हणाले, बाई तुला माहिती आहे चाळीतनं येणारं भाडं हीच माझी उपजीविका, जर मी प्रत्येकाचं भाडं माफ करत गेलो तर मी कसं जगणार? गेलं वर्षभर तू मला भाडं देतो भाडं देतो सांगते आहेस, मी थांबलोय, याच्या पुढे मला शक्य नाही. त्यामुळे त्यांची खोली गेली आणि मग सामानही मालकाने घेऊ दिलं नाही. ज्यांना जायचं आहे त्यांनी शांतपणे जायला हरकत नाही.
आणि त्यामुळे त्या बाईची मोठी पंचायत झाली. आणि मग ती बाई आपल्या त्या दोन लहान मुलांना घेऊन कृष्णेच्या घाटावर गेली आणि कृष्णेच्या घाटावर एका साडीचं झाडाला गुंडाळून त्या सावलीमध्ये त्या दोन लहान मुलांना ठेवलं. पोटात भूक पेटायची, भूक जास्त पेटली की मुलं जाऊन कृष्णेचं पाणी प्यायची. आणि दुसरी सांगितलेली गंमत अशी, त्या कृष्णेच्या घाटाच्या तिथं चव्हाटा होता. त्या चव्हाट्यावर लोक आपल्याला माहिती आहे उतारा काढून ठेवतात, भात, त्याच्यावर वरण, त्याच्यावर गुलाल आणि लिंबू, सुया टोचलेलं लिंबू, असं ते उतारा आणून ठेवतात. ते गृहस्थ असं म्हणाले, वकील साहेब, लोक उतारा ठेवून जायचे, ते निघून गेले की आम्ही जाऊन दोघं भाऊ दोघं भाऊ तो उतारा उचलून आणायचो, त्याच्यावरचा गुलाल तेवढा काढून टाकायचा, लिंबू जे सुया टोचलेला असायचं त्या सुया काढून टाकायच्या, लिंबू मस्त पिळायचं आणि तो भात खायचा, असं मी वाढलो. तेव्हा भूतभीत काही नाही, काहीही बाधत नाही. मी आजही कुठलाही उतारा खाऊन दाखवायला तयार. असं करत करत तो माणूस उद्योग करत गेला. छोटी वडापावची गाडी सुरू केली, मग एका ऑफिसचं कॅन्टीन घेतलं. आज परिस्थिती अशी आहे, सांगलीमध्ये तीनशे कोटीची मिळकत त्या माणसाची, दोन मोठी हॉटेल आहेत, दोन मोठ्या महाविद्यालयांचे केटरिंगचं कॉन्ट्रॅक्ट आहे. आणि सांगली आयडॉल्स आपल्याला माहीत असेल कदाचित, एक पाच सहा पुस्तकं प्रकाशित झाले बघा वेगवेगळ्या ठिकाणचे आयडॉल्स. त्या सांगली आयडॉल्समध्ये या गृहस्थांच्या आयुष्याच्या प्रवासावरचा लेख आहे. या गृहस्थांचं नाव आहे हरिभाऊ कुलकर्णी. हनुमान हॉटेल म्हणून पै रेस्टॉरंट जे आहे, पै प्रकाश सांगलीचं, त्याच्या गल्लीमध्ये हनुमान हॉटेल म्हणून आहे आणि सिप अँड स्नॅक्स म्हणून एक जेवणाचं हॉटेल दुसरं त्याच एका महामार्गावर आहे. आज अत्यंत समृद्ध असलेला हा माणूस, म्हणजे लक्षात घ्या, केवळ शिकल्यानं माणूस मोठा होतो असं नाही, मोठं होण्याची खरी इच्छा आणि जिद्द आत असली पाहिजे. आणि मोठं होण्यासाठी दुसरं काय लागतं याबद्दलची एक छोटी गोष्ट आपल्याला सांगून मी थांबणार आहे. देवगोजी वहिनींचं मनापासून अभिनंदन, कारण त्यांचं तिसरं पुस्तक प्रकाशित होत आहे. आता परत त्या परदेशावर जात आहे, परदेशी जात आहे, त्यामुळे त्या परदेशाहून आल्यानंतर परत तिथल्या अनुभवांवरचं एक सुंदर पुस्तक त्यांच्याकडून आपल्याला मिळेलच. प्रमोदजी तर फार चांगलं काम करत असतात आमच्या प्रत्येक उपक्रमामध्ये, तो उपक्रम लोकांसमोर आणण्यामध्ये फार मोठा वाटा प्रमोदजींचा आहे, तेव्हा त्यांचेही आभार.
त्यांनाही पुढील कार्याला शुभेच्छा, देवगोजी वहिनींनाही शुभेच्छा. स्वतःला माणूस म्हणून घडवताना ज्या पुस्तकाचं शंभरपेक्षा जास्त वाढदिवस संपन्न झाले, व्यक्तींचे होतात, पुस्तकाचे वाढदिवस झाले. आपण कदाचित नाव ऐकलं असेल, ज्यांना मातृहृदयी म्हटलं गेलं आणि मातृहृदयी असल्यामुळेच स्वातंत्र्यानंतर ज्यांना आत्महत्या करावी लागली, त्या साने गुरुजींचं पुस्तक श्यामची आई. श्याम एकदा खेळून बाहेर न येतो, पायाला माती लागलेली आहे आणि श्यामची आई म्हणते, श्याम हातपाय मळले आहेत, माती लागली, मोरीमध्ये जा आणि स्वच्छ धू. श्याम मोरीमध्ये जातो. आईचा ऐकण्याची त्या काळामध्ये प्रथा होती, आईला दुरुत्तर करून आपलं ज्ञान दाखवण्याची प्रथा त्यावेळेला नव्हती. आणि त्यामुळे श्याम मोरीत गेला, हातपाय धुतले, बराच वेळ झाला, श्याम बाहेर आला. आई म्हणाली, अरे हातपाय धुवायला किती वेळ, बाहेर ये. श्याम म्हणला, मी बाहेर येईन पण माझी एक अट आहे. आई म्हणली, काय अट आहे? तो म्हणला, तुझ्या साडीचा पाताळाचा जो पदर आहे ना तो खाली अंतर, म्हणजे माझे धुवून स्वच्छ झालेले पाय मी त्या पदरावर ठेवीन, नाहीतर परत घराची सारवलेल्या जमिनीची माती परत माझ्या पायाला लागेल, पाय परत खराब होतील. आजच्या आईला असं सांगितलं असतं तर एक तर मुळात पदरच आहे, पंजाबी ड्रेस पदर येणार कुठे? आणि समजा चुकून साडीत असली तर तुझा पदर पसरल्यानंतर तिनं त्याच्या कानफटातच मारले, तुला यायचं तर ये, नाही तर येऊ नको. पण जिजाऊ माता असली की शिवाजी पुत्र घडतो, तसं श्यामची आई होती. श्यामच्या आईनं पदर पसरला, त्याच्यावर पाय ठेवून श्याम बाहेर आला. आईनं पाय पुसले, हात पुसले, तोंड पुसले, त्याला जवळ घेतला आणि श्यामला, श्यामची आई असं म्हणाली, श्याम आज ज्या असोशीनं, ज्या इच्छेनं, ज्या तिडकीनं पायाला हाताला कचरा लागू नये, घाण लागू नये याची तू काळजी घेतोस ना, पुढे मोठा झालास की हीच काळजी घे आणि आपल्या चारित्र्याला कुठलाही कचरा लागू देऊ नको. श्यामच्या आईनं महाराष्ट्राची एक ते दोन पिढ्या घडवल्या, कार्यकर्ते घडवले. पुस्तक काय करू शकतं? सावरकरांचं जोसेफ मॅझिनीचं चरित्र वाचा कधीतरी आपण. पुस्तकं क्रांती घडवू शकतात.
आणि म्हणून पुस्तकं वाचायची आणि म्हणून पुस्तकं प्रकाशात आणणं आणि लोकांसमोर आणणं महत्त्वाचं आहे. आपण भ्रमणध्वनीवर, चलभाष संचावर, ज्याला आपण आपल्या मराठीमध्ये मोबाईल सेट म्हणतात, खूप वेळ वाया घालवतात. काय पाहता, काय करता माहीत नाही. पण माणसं घडवण्याची प्रक्रिया तिथंही होऊ शकते. फक्त आपण त्यातनं काय पाहतो महत्त्वाचं, कारण माणसं घडवण्याची आवश्यकता काय आहे, का आहे, आपण कधीतरी समजून घ्या. दापोलीचे आमचे उत्कृष्ट गझलकार असं म्हणतात, बंद का झाली घरे ही माणसे गेली, बंद का झाली घरे ही माणसे गेली कुठे, गाव हा सोडून इथला माणसे गेली. ही अचानक माणसांची माकडे झाली कशी, ही अचानक माणसांची माकडे झाली कशी, माणसाच्या चेहऱ्याची माणसे गेली. तेव्हा माणूस माणूस घडवणं, माणूस माणूस जोडणं आणि माणसांना एकत्र आणणं ही काळाची गरज आहे. माता सरस्वतीनं आपल्यालाही काही चांगलं वाचण्याची सदिच्छा द्यावी, आपल्यातूनही चांगली माणसं घडावी, कारण पुढचा प्रवास विश्वाचा, केवळ देशाचा नाही, आपल्यावर आहे. आपल्यातूनही चांगली माणसं घडावी अशी या प्रसंगाच्या निमित्तानं माता सरस्वतीच्या, स्थानदेवतेच्या, ग्रामदेवतेच्या चरणी करतो. बराचसा त्रास होऊनही आपण काही प्रमाणात का होईना बसला, याबद्दल आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. ऐकत चला, वाचत चला, काहीतरी करत चला. धन्यवाद.